नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
या आपल्या सासवड नामदेव शिंपी समाजाचं एक भूषण कृष्णा मोरेश्वर कुमठेकर तथा अण्णा कुमठेकर यांच्या वयाला आज पंच्याण्णव वर्षे पूर्ण होऊन त्यांनी शहाण्णव वर्षात पदार्पण केलेलं आहे. याचा रास्त अभिमान तुम्हा आम्हा सगळ्यांना आणि सासवड नगरीला आहे. आता प्रथम प्रथेप्रमाणे अण्णांचं औक्षण करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. यात अण्णांच्या सुनबाई तसेच अण्णांच्या भाचे सुनबाई, दुसऱ्या भाचे सुनबाई हे सर्वजण या अण्णांचं या ठिकाणी औक्षण करतात.
आधी काय करायचं, साखर घालायची का?
हा, नाम ओढायचा आणि तुम्हाला जमेल तसं करा, तसं काय नाही.
आपल्या भारतीय संस्कृतीत अक्षणाला एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या प्रथेप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाची कार्यक्रमाचा शुभारंभ अण्णांचं औक्षण करून आपण या ठिकाणी केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हो हो.
त्यात प्रमुख सहभाग की आमच्या नामदेव शिंपी समाजाचं एक भूषण आणि जे गेले अनेक वर्ष या नामदेव शिंपी समाजाचं अध्यक्षपद अत्यंत समर्थपणे सांभाळतात असे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि समाजात अण्णांच्या खालोखाल त्यांचा नंबर आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, असे आमचे एक अजातशत्रू गोविंदबापू बोत्रे, त्याचप्रमाणे अण्णांचे दोन्ही चिरंजीव की ज्यांचा नामोल्लेख करणं खरं अत्यंत सुरुवातीलाच अत्यंत आवश्यक आहे, मंगेश, दिनेश आणि रमेश.
ते ऐकायला जाऊ दे ना. दिसतंय का?
रमेश इथं नाही आत्ता, परंतु मंगेश आणि दिनेश ही जोडगोळी या ठिकाणी आहे आणि हातात हात घालून ते जेव्हा काम करतात, मंग दिनेशसारखा एक समर्थ भाऊ या मंगेशच्या पाठीशी आहे आणि हे दोघंजण जे काय हा वैभवशाली गाडा चालवतात त्या त्याचं खरंच खरोखर भूषण अण्णांना निश्चितपणे आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या मान्यवरापैकी सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमचे प्रदीप जगताप, प्राध्यापक प्रदीप जगताप, की त्यांना जेव्हा आम्ही आमंत्रण दिलं तेव्हा क्षणार्धात त्यांनी कसले आडवेळ न घालता इथं डायरेक्ट त्यांच्या सगळ्या चंबू गबाळ्यासह या ठिकाणी आलेले. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यांचं हे आले म्हणजे खरं आले म्हणजे मंगेशच्या प्रेमाखातर आले. मंगेशवर त्यांचं एक अनन्यसाधारण असं प्रेम आहे आणि त्या प्रेमाची प्रचिती मंगेश तुझ्या रूपाने एवढे लोक आलेली आहेत ते नक्की मिळतं. आमचे प्रकाश प्रकाश शेडगे आलेले आहेत, आमचे वामनराव वामनराव नाही आपले
पाठवतो राजू. हा येतो राजू.
हनुमान.
आपले हे आले सगळे, आमचे संजय राऊत आलेले आहेत.
संजय राऊत चव्हाण राऊत संजय राऊत.
संजय राऊत म्हणजे ते नाही हा, शिव्या देणारे संजय राऊत नाही, अत्यंत सरस आणि अत्यंत गोडवा ज्यांच्या तोंडात आहे ते टोक आणि हे टोक एक वेगवेगळी आहेत अशी की ते ते संजय राऊत म्हणजे वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहेत आणि हे अत्यंत गो तोंडात गोडवा असलेले खडीसाखर असे आमचे हे संजय राऊत आहेत.
लवकर या, आई थांबली तिथे.
त्यांच्याबरोबर आमचे तातोडकर आलेले आहेत, आमच्या समाजाचे अनेक मान्यवर सतीश निरगुडे आमचे आलेले आहेत, आमचे वसंतराव आलेले आहेत.
चावी घेऊन जा चावी.
आपण सर्व मान्यवरांचं मी या कुमठेकर परिवारातर्फे, आमच्या नामशाखा ग्रुपतर्फे, आमच्या नामदेव शिंपी समाजातर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून या क्रा कार्यक्रमाची सुरुवात करूया. प्रथेप्रमाणे अण्णांना प्रथम शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा मोठा सन्मान करूया. ते मी मी आणलेलं हे आण रे, ते बा बाहेर ठेवलं फक्त त्याप्रमाणे मी आमच्या नामदेव शिंपी समाजातर्फे, आमचा नामसफा ग्रुप त्यांच्यातर्फे आणि आमचा निरगुडे प्रतिष्ठान जे आम्ही एक नव्याने एक स्थापन केलेलं आहे.
क्षीरसागरच्या दारात गाडी.
निरगुडे आम्ही सर्व बापू, आम्ही सगळे निरगुडे म्हणजे सासवडचे निरगुडे नाहीत, जगात जगात जे काही निरगुडे असतील ते निरगुडे या नावाचे लोक आम्ही एकत्र केलेले प्राध्यापक आणि एक मोठा ग्रुप केलेला आहे. आणि त्यांचं मोठं संमेलन आम्ही सासवडला किंवा कुठं पुण्यात एक मोठं करणार आहोत. त्याचं रजिस्ट्रेशनच्या सुद्धा प्रक्रिया आमची सुरू झालेली आहे. एक व्यापक स्वरूपात निरगुडे निरगुडे प्रतिष्ठानला एक सामाजिक, आर्थिक, राजकीय अशी जी पार्श्वभूमी आहे त्याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी म्हणून आम्ही निरगुडे प्रतिष्ठानची स्थापना केलेली आहे. आणि त्या प्रतिष्ठानतर्फे सुद्धा मी अण्णांचं या ठिकाणी आमच्या प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत करतो. आमच्या प्रतिष्ठानचे जे जे मान्यवर जे आहेत अरुण काका निरगुडे, फोन दिनेश, आत्ता मला एक फोन आला की अण्णांना मला शुभेच्छा द्यायच्या आहेत, मी आत्ता येऊ शकलो नाही, कारण त्यांचा त्या अण्णांच्या खालोखाल त्यांचा नंबर आहे, त्यांचा का बापूंचा, दोघापैकी ज्येष्ठ कोण तुम्ही ते असतील. अण्णांच्या नंतर आमच्या समाजात अरुण काका निरगुडे यांचा नंबर आहे आणि थर्ड नंबर मला वाटतं नामदेवराव चिंबळकर एक आहेत असेच आमचे.
नामदेवराव.
हे आमच्याकडे काही खूप असे एक हिरे हिरे आहेत, त्या एक एक हिरेचे पैलू आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. त्यातला हा सर्वात मोठा पहिला पैलू म्हणजे आमचे अण्णा कुमठेकर नाबाद पंच्याण्णव. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मी आमच्या समाजातर्फे, आमच्या ना, नामसखा ग्रुपतर्फे, आमच्या निरगुडे प्रतिष्ठानतर्फे अण्णांचं हार्दिक शुभेच्छा देतो.
अण्णा तिकडे बघा, फोटो फोटो.
एक मिनिट.
थांबा थांबा.
आणि आता खरं दोन्ही कामं मलाच करायला लागलं. मी प्रा प्राध्यापकांना म्हणलो कोणाला ते बोलायला लावा, पण ते कोणी बोलायला तयार नाही, त्यामुळे दोन्ही रोल मलाच करावं लागतात. काय हरकत नाही, करू आपण. तर मी आता हे प्रास्ताविक करण्यासाठी प्राध्यापक प्रदीप जगताप यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत प्रास्ताविक रूपाने व्यक्त करावं.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवडचं भूषण आणि पुरंदरचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर उभा करणारे गेली पन्नास साठ वर्षाच्या अनेक छोट्या मोठ्या आठवणी अण्णा सहजपणे आपल्या डोळ्यासमोर उभा करतात. अशा कुमठेकर अण्णांचा आज वाढदिवस आहे, पंच्याण्णव वाढदिवस आहे, शहाण्णव वर्षात ते पदार्पण करतायत.
आयुष्य जगत असताना बऱ्याच वेळेस सुख, दुःख, यश, अपयश या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतं. पण या सर्व गोष्टीवर मात करून आनंदी समाधानी जीवन जगायचं असेल तर आनंद अण्णांचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आरोग्य सर्वोत्तम आहे, त्याबरोबर धनही कमावलं पाहिजे, विद्या कमवली पाहिजे, समाजासाठी काही सेवाही केली पाहिजे, आपला प्रपंच चालवला पाहिजे. ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल किंवा हिटलरसारखी जगातले जे राष्ट्रप्रमुख आहेत, इंदिरा गांधी असेल, या अनेक नेत्यांचा अभ्यास अण्णांनी केलेला आहे, वाचन केलेलं आहे. अण्णांची बुद्धिमत्ता आजही तल्लख आहेत. नावानिशी सणावळ्यासहित ते सांगतात. वाचन आणि कृती यामध्ये बऱ्याच वेळेस अंतर पडतं. ज्ञानेश्वरी मुखोद्गत पाठ असते, परंतु आपल्याला ओवीचं आचरण करता येत नाही. अण्णांनी मात्र समाजासाठी शिक्षणाला महत्त्व कसं द्यावं हा अतिशय चांगला मंत्र अण्णांनी समाजाला दिलेला आहे. आपल्या मेलो मनाला प्रतिकूल परिस्थितीत, आर्थिक परिस्थिती नसतानाही पुण्याला इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं. त्यामुळे त्यांनी जवळजवळ तीस देशामध्ये जाऊन आपला झेंडा फडकवलेला आहे. मंगेशसारखा मुलगा <clears throat> आजही अण्णांची सेवा करतोय. म्हणजे कर्तृत्व आणि सेवाभाव या दोन मुलांच्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. अण्णांचं हे खर खरं कर्तृत्व आहे. ॲडव्होकेट दिलीप निरगुडेंनी सांगितलं की समाजातर्फे सत्कार केलाय. अण्णा हे समाजापुरते मर्यादित नाहीत. म्हणजे माझ्या कुटुंबाचा सुद्धा अण्णांचा फार लहानपणापासून संबंध आहे. माझ्या वडिलांची जन्मतारीख एकोणीसशे तीस अण्णांच्याच बरोबरची होती. माझा भाऊ देखील डिप्लोमाला गेला, तो अण्णांच्याच सल्ल्यानुसार गेला. डिप्लोमा काय असतं त्यावेळेस माहीत नव्हतं दिनेश, सासवडलाच कोणाला माहीत नव्हतं. आम्ही कपडे शिवायला जायचो, अण्णांनी सांगितलं डिप्लोमाला जा, माझा मुलगा डिप्लोमाला गेला, तू पण डिप्लोमाला जा. म्हणजे अशा प्रकारचं एक आयुष्याला दिशा देणारं, शिक्षणाचं महत्त्व सांगणारे अण्णा समाजाला दिशादर्शक आहेत. अशा अण्णांचा आज पंच्याण्णव वाढदिवस साजरा करत असताना खऱ्या अर्थानं मन भरून येते. एक कर्तृत्व संपन्न आनंददायी जीवन कसं जगावं हे अण्णांकडून आपल्याला आदर्शवत आहेत. त्यांचा मुलगा या ठिकाणी आपल्या समेत दिनेश आहे, मंगेश आहे. आत्ताच पाच मिनिटापूर्वी आमचे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे दिलीप निरगुडे यांनी इतकं सुंदर अण्णांच्या आयुष्याचं वर्णन केलं होतं आणि त्यांचा एक आलेख आमच्या डोळ्यासमोर त्यांनी उभा केला. दिलीपराव निरगुडेंचं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, साहित्यिक म्हणून दिलीप निरगुडे आज आम्हाला पाहायला मिळाले. अण्णांच्या बाबतीत आपण दिनेशलाच काही, कारण दिनेश म्हणजे देखील एक डिक्शनरी आहे. डिक्शनरी, जन्मतारखा असतील, सणावळे असतील, तारखा असतील, सगळं दिनेशचं पाठ आहे.
अण्णांच्या काही आठवणी दिनेशनी सांगाव्यात, या निमित्तानं आपण दिनेशला काही प्रश्न विचारूयात. <clears throat> वडील म्हणून दिनेश, अण्णा कसे भावडले तुम्हाला?
अण्णांचं लहानपणापासून आम्हाला आमची जेवढी जेवढी जिज्ञासा कुतूहल होतं तेवढं सगळं अण्णांनी आमचं पूर्ण केलेलं आहे. कसल्याही शंका असू दे, आम्हाला अण्णा लगेच निरसन करत असत. आणि मी त्यांच्या दुकानात त्याच्या बाजूला उभाच असे, दिवसभर उभा असे. त्यांचं शिवणकाम बघून मी शिवणकाम शिकायला शिकलो. मी कसं ऑफिशियली कुठेही ट्रेनिंग घेतलं नाही, पण मला त्यांच्यासारखं शिवता येतं.
अण्णा जे कोट स्पेशलिस्ट होते त्या काळात, त्याच्या काय आठवणी सांगता येतील का?
होते होते अण्णा कोट साधारणपणे मी कॉलेजला गेल्यानंतर ते कोट शिवत होते, त्यामुळे मला एवढं काही फार सांगता येणार नाही.
पुण्याहून कोटाच्या ऑर्डर अण्णांच्याकडे शिवायला यायच्या, मोठमोठ्या ऑर्डर, अनेक नामांकित लोकांचे कोट अण्णांनी शिवलेले आहे. पण तुम्ही जे जगभर फिरलेला आहात, तुम्ही स्वतःचं जे आयुष्य आहे, तुमच्याकडे उत्तम धन आहे, उत्तम ज्ञान आहे, अण्णांच्या आरोग्याचं नेमकं काय यशस्वीतेचं रहस्य काय सांगता येईल?
खरं तर आमच्या घरामध्ये हे अनुवंशिकच आहे, हे बाय डिफॉल्ट आलेलं आहे. कसले औषध नाही, गोळ्या नाहीत, कसलेही म्हणजे फार मोठी त्यांनी कधी मी आसनं केलेलं, व्यायाम केलेलं बघितलं नाही. पण ते मला म्हणायचे की आम्ही वटेश्वरला जाऊन व्यायाम करत होतो. एकदा ते अडीच वाजता, पहाटे अडीच वाजता वटेश्वरला गेले, त्यांनी मला सांगितलं. चुकून मी घड्याळ होते वेळेला जाग आली म्हणून गेलो, तेव्हा कळायला अडीच वाजले पहाटे सकाळचे.
अण्णांच्या वाचनाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही काय सांगता?
अण्णांना सगळ्या प्रकारचं वाचन केलेलं आहे, आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक, सा विज्ञान, वैज्ञानिक, ज्या ज्या प्रकारचं ना वाचाय ते म्हणजे काय म्हणताला, एखादा किडा असतो कसा <laughs> एकदा लागल्यानंतर तो सगळं भक्षण करत राहायला लागतो, तसंही त्यांच्या सकाळी सात ते रात्री नऊपर्यंत दुकान बंद करून अण्णा रात्री अकरा बारा वाजेपर्यंत वाचन करत असतात आणि परत सकाळी उठून लगेच दुकान चालू करत असतात. तीनशे पासष्ट दिवस सोळा तास काम करणारा माणूस मी एकदा एकच बघितला तो म्हणजे हा.
या या बाबतीत नाही, या बाबतीत थोडं दिनेशने जे वर्णन केलं त्यात थोडं मी एक थोडं ॲड करतो. अण्णांचा ग्रंथ ग्रंथसंग्रह जो आहे, ती लायब्ररी आपण त्यांना म्हणूया आता नवीन भाषेमध्ये, ती मी पाहिली, यापूर्वी पाहिली, आत्ताही पाहिली, या म्हणजे बऱ्याच वेळा पाहिली. ती जी आहे प्रदीप सेठ, ही जवळजवळ माझ्या हिशोबाने त्यांच्याकडे दीड एकशे पुस्तकं आत्ता आहेत, चांगले मोठमोठे ग्रंथ आहेत. माणसं काय करतात, एक कौतुक म्हणून एखादं पुस्तक आपल्याकडे पैसे खिशात आहेत म्हणून घेतात आणि आपल्या कपाटीत कपाटात अलमारीत ते एक प्र प्रदर्शन म्हणून ठेवतात. परंतु मी यांची सहज या वयाच्या पंच्याण्णव वर्षी चौऱ्याण्णव वर्षी मी त्यांची परीक्षा घेतली तर या पुस्तकाचा संदर्भ काय तो त्यांनी मला सांगितलं, त्यातलं काय महत्त्वाचं आहे ते. एक नाही शेकडो पु त्यांच्याकडे शंभर दीडशे पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, त्या प्रत्येक ग्रंथाचा संदर्भ त्यांनी मला या वयात दिला, म्हणजे त्यांचं भाषण किती अफाट असेल याची प्रचिती येते.
आपल्या समेत या ठिकाणी समाजाचे अध्यक्ष गोविंद बापू बोत्रे आहेत. ते सासवडकरांना तो पुरंदर तालुक्यात ते. बापू, अण्णांचं काय तुम्हाला वैशिष्ट्य जाणवतं, काय त्यांचं तुम्हाला गुण सांगता येतील?
एकदम शांत, संयमी, अभ्यासू, प्रत्येक गोष्टीवर बारीक निरीक्षण, चित्रकलेची अत्यंत आवड, सुंदर चित्र काढायची अत्यंत चित्रकलेची आवड, बरोबर आहे का?
हां, बरोबर.
हां. तर असे सर्व सर्व गुणसंपन्न आमचे मेहुणे, आमची बहीण यांना दिलेली आहे.
जवळचं नातं.
हो, जवळचं म्हणजे रक्ताचं. तर असा अष्टपैलू माणूस समाजामध्ये पंच्याण्णव वर्ष, आता शहाण्णव लागलं, त्यांना शुभ हे देऊन, संदेश देऊन मी थांबतो.
सासवडच्या नगरशेठ या ठिकाणी प्रकाश शेडगे आहेत, त्यांचंही प्रचंड मोठं वाचन आहे. सासवडचे पु ल देशपांडेच आम्ही त्यांना म्हणतो. प्रकाश शेठ, मंगेशच्या निमित्तानं तुमचं सातत्याने येणं जाणं आहे. अण्णा सतत आपल्याकडं आपल्याबरोबर आल्यानंतर उत्साही बोलतात, बरोबर नावाने हाका मारतात. त्यांचं काय तुम्हाला आनंद आनंदाचं काय रहस्य आहे अण्णांचे?
अण्णांनी सर्व गोष्टींना सामोरं जाऊन असं हे आनंदाने जगणं ते शिकवतात. आणि कुठल्याही ते बाप्पूंनी सांगितल्याप्रमाणे ते आपण काय म्हटलं की ते वाचनाचा संदर्भ देऊन, त्याचा दाखला देऊन ते पुस्तकाचं नाव सांगणार, लेखक सांगणार, काय आहे, सगळा जुना इतिहास सांगणार. असा त्यांचा भरपूर अभ्यास आहे. आणि प्रत्येक व्यक्तीचं ते स्वागत करणार, आल्या आल्या या बसा, त्यांच्याजवळ बसून ठेवणार. आणि मंगेशचं त्यांना पण संपूर्ण सहकार्य आहे, दिनेश भाऊंचं पण सहकार्य आहे. असंच त्यांना जास्तीत जास्त आयुष्य लाभो असं आपल्या सर्व मित्रमंडळींसह तर्फे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ते ते देखील अतिशय त्यांना वाचनाची आवड आहे. सतीशराव, अण्णांच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
अ, माझे वडील आणि अण्णा जवळजवळ समवयाचे थोडेसे असतील आणि बऱ्यापैकी त्यांनी एक कर्मयोगी हा जो एक त्या काळातला अतिशय महत्त्वाचा म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जन्म झालेले ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यामध्ये एक स्वावलंबन, स्वातंत्र्य आणि स्वाभिमान ह्या गोष्टींचा फार आणि निर्व्यसनीपणा आणि स्वतः सगळ्या गोष्टी करत राहायचं आणि स्वतःच्या करण्यामधून दुसऱ्याला सांगायचं. उपदेश करण्याची त्यांची त्यावेळेस अजिबात पद्धत नव्हती. आपण करायचं आणि सांगायचं, आपण करायचं आणि लोकांनी समजून घ्यायचं. तर हा जो काही स्वावलंबनाचा सगळ्या ब बराचसा आणि अंगीकार एक कर्मयोगीच्या जीवनपद्धती आमच्या त्या पिढीने, त्याच्यामध्ये अण्णा प्रामुख्याने आता आपण म्हणतोय तर त्यामध्ये अण्णा कर्मयोगी म्हणून राहिले. कुटुंबाचा अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी एक स्वतःचा एक गाडा त्यांनी हाकलेला आहे. आणि कुठेही कसल्याही पद्धतीच्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी असल्याशिवाय आणि त्या काळात तर सगळ्याच गोष्टींची वानवा असते, त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित हाताळल्या आणि सगळ्या गोष्टींना न्याय दिला. हे करत असताना आपलं कर्मयोगित्व त्यांनी कधीही सोडलेलं नाही आहे, अजातशत्रुत्व सोडलेलं नाही. सगळ्या पद्धतीच्या त्यावेळेच्या ज्या काही आदर्श गोष्टी होत्या त्या अण्णांनी स्वीकारल्या. त्याच्यामध्ये अध्यात्म होतं, सामाजिक भान होतं, स्वतःचा कुटुंबाचा व्यवसाय आणि कुटुंबाचा गाडा हाकणं होतं आणि समाजाबद्दल अतिशय कळकळीने सगळ्या गोष्टी. आणि एक त्यांनी ज्या ज्या त्यांच्या व्यक्ती त्यांच्या सहवासात आल्या त्यांना कोणी काही सह सल्ला मागायला गेलं किंवा मार्गदर्शन मागायला गेलं तरी अतिशय काळाला सुसंगत असं मार्गदर्शन त्यांनी केलं. कितीतरी विद्यार्थी त्यांच्या सल्ल्यामुळं, आता आपणच ऐकलं की कितीतरी लोकांचा उद्धार त्यांच्यामुळे झालेला आहे. तर हे असं अजातशत्रुत्व आता इथून पुढं म्हणजे ह्या गोष्टी शोधणं खूप अवघड आहे. आपल्या समाजामध्ये, आपल्या गावामध्ये अशी एक व्यक्ती आहे हे आपल्याला खरोखरच खूपच असं अभिमानाचं आहे. आणि आपण आज त्यानिमित्ताने त्या त्यांचा एक सिंहावलोकन करतोय त्यांच्या आयुष्याचं आणि चरित्राचं. हे आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा बरंच म्हणजे आम्हाला सुद्धा ह्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत की कसं असलं पाहिजे म्हणजे कुटुंब टिकतं आणि त्या माणसाचं चारित्र्य पण घडतं.
एक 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 मिनिट, एक मिनिट बघतो, एक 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 मिनिट. हा, पुण्यावरून अरविंद काका निरगुडे हे काही त्यांच्या प्रतिक्रिया देतात. एक मिनिट त्यांच्याशी बोला तुम्ही फक्त, हे थोडक्यात द्या, एक मिनिट. हां
काय
हां बोला बोला तुम्ही बोला.
हा ठीक आहे,
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे,
खऱ्या अर्थानं अण्णांची सेवा करणारी त्यांची सुनबाई साधना वहिनी इथे आहेत. वहिनी, एक दोन शब्दात सांगा की अण्णा या वयात देखील कशा अर्थानं कुटुंबाशी विनोदाने चांगल्या स्वभावाने वागतात, तुमचा अनुभव सांगा दोन मिनिटात.
या पुढे पुढे.
घरातले खूप मोठी व्यक्ती आहे आणि खूप समंजस आणि शांत आहे. प्रत्येक संकटाला ते पाठीशी उभे राहतात. त्यांच्याबद्दल काय सांगावं हेच मला काय कळत नाही, कारण खूप गहिवरून येते. कोणताही प्रसंग येवो ते पाठीशी राहतात. खूपच समंजस आणि व्यवस्थित व्यक्ती आहे. त्यागी तर आहेतच. कोणीही त्यांना कोणी बोलले तरी ते तसे तात्पुरते रागवतात, परत एकत्र येतात आणि उलट सगळ्यांना सांगतात दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा प्रत्येक गोष्टीवर. आणि कुटुंब टिकवायला त्यांचा स्वभाव खूप छान आहे.
साधना वहिनींच्यामुळेच अण्णांचं चांगलं आयुष्य वाढलेलं आहे. मुलं आपण जरी किती म्हटलं तरी सेवा करण्यात आपण कमी पडतो. ही जबाबदारी महिलांच्यावरच जास्त असते. आईवडिलांच्यावर प्रेम असतं, परंतु ते प्रेम व्यक्त करत असताना खऱ्या अर्थानं सेवा ही सुनबाई, नातवंड यांच्याकडूनच होत असते. साधना वहिनींनी ती जबाबदारी समर्थपणे पेललेली आहे असं प्रत्यक्ष कुटुंबात या ठिकाणी अण्णांच्या चेहऱ्यावर दिसते. अण्णांच्या चेहऱ्यावर आजही तेज आहे, कारण त्यांची वाचन मनन प्रक्रिया आजही चालू आहे. बऱ्याच वेळेस आपण पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्ष कृतीतलं ज्ञान, समाधानी माणसं या जगात फार कमी आहेत. सगळ्यांच्याकडे पैसा येतो, संपत्ती येते, ज्ञान येतं. बऱ्याच वेळेस ज्ञानाचा अहंकार येतो, पैशाची मस्ती येते आणि जीवन जगणार असताना आनंदी जीवन जगणं फार अवघड जातं. एकमेकाला निंदा करणे यामध्ये अनेकांचं आयुष्य निघून जातं. अण्णांचा मात्र आदर्श आपण सर्व समाजाने घेतला पाहिजे की जीवन कसं आदर्श जगलं पाहिजे. आपलं कुटुंब, आपलं समाज, आपलं गाव, गावाबद्दल सुद्धा आत्मीयता आहे त्यांना. गावातल्या प्रत्येक समाजाबद्दल त्यांना आत्मीयता आहे. त्यांच्याकडे अनेक आठवणीचा संग्रह आहे. चालतं बोलता ज्ञानकोश आहेत अण्णा. म्हणजे ही खऱ्या अर्थानं सासवडची प्रॉपर्टी आहे. त्यामुळे अण्णांना शंभर वर्ष नव्हे, शंभरपेक्षा जास्त आयुष्य त्यांना लाभलं पाहिजे आणि त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा कुमठेकर कुटुंबियाप्रमाणेच, शिंपी समाजाप्रमाणेच ही सर्व समाजाला मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणखी कोणाला काय आठवण सांगायची असेल, सं वाढदिवस साजरा करत असताना खऱ्या अर्थानं एक अभिमानास्पद गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. अण्णा, तुम्हाला तरुण पिढीला काय संदेश द्यायचा आहे? नवीन पिढीने कसं वागलं पाहिजे?
आहे तरुण पिढीने धार्मिकता जोपासावी आणि व्यसनामध्ये गुंतू नये.
करेक्ट.
काय
हे महत्वाचं आहे.
आणि शाकाहार.
शाका शाकाहार, मी शाकाहार जन्मभर पाळला. मी वाईट वासना कधी केली नाही, करणारही नाही ना कर करतही नाही. आता माझा स्त्रियांच्या बरोबर भरपूर लेडीज वा टेलर मी प्रसिद्ध काय, पण कधी वाय वाईट सहन झालं नाही, वाईट वाईट केलं नाही, कधी दुष्टबुद्धीने कधी वागलो नाही.
सेवाभाव, सेवाभावाशिवाय दुसरं काही प्राप्त केलं नाही.
सर्वात चांगलं पुस्तक कोणतं वाटलं वाचलं तुम्हाला? एकच पुस्तकाचं नाव सांगा, कुठलं?
महाभारत,
वा.
महाभारत मी दोन वेळेला वाचलं. आठ खंड आहेत,
आठ खंड आहेत.
आठ.
आठ.
माझ्या बायकोनेही वाचलं, ते बी आठी खंड वाचले.
वा.
आठी खंडाच्या शेवटी भीष्मांनी विष्णू सहस्रनाम सांगितलं. मी आत्ता ते वाचतोय, दररोज वाचतो विष्णू सहस्रनाम. परमेश्वराला प्राप्त प्राप्त करून देण्याचं महत्त्वाचं साधन. तुम्ही सगळ्यांनी विष्णू सहस्रनाम वाचावं. विष्णू सहस्रनामाची संघटना संघटनाच करावी.
तुमच्या आव
त्यांनी खऱ्या अर्थानं जीवनाचा मार्ग सांगितला जो सर्व जगाने स्वीकारला. लक्षात घ्या, श्रीकृष्ण महाभारतात श्रीकृष्णाने जी भूमिका केलेली आहे, श्रीकृष्णाचे जे पात्र आहे आणि श्रीकृष्णाने जो संदेश दिलेला आहे, खऱ्या अर्थ जीवनात तो संदेश प्रत्येकाने अंमलात आणला. ज्ञानेश्वरी असेल, गीता असेल किंवा अनेक संस्कृत भाषेमधले श्लोक असतील, त्याचं सर्व सार आपल्याला त्या महाभारतात पाहायला मिळते. महाभारतामध्ये सर्व प्रकारची पात्र आहेत की जे आपल्या मनुष्य प्राण्यामध्ये पृथ्वीतलावर अस्तित्वात आहेत आणि त्या ग्रंथानं संपूर्ण जगाला दिशा दिलेली आहे आणि अनंतकाल इथून पुढच्या काळातही ती निश्चितपणे दिशा देईल आणि अण्णांनी थोडक्यात तीच दिशा आपल्याला पुढील पिढीला मार्गदर्शक ठरेल, प्रेरणा देईल असं सांगितलेलं आहे. धन्यवाद.
पुढे यायची एक इच्छा प्राप्त झाली. खरं तर आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण नव्वदीच्या पुढच्या वयाच्या माणसाला शुभेच्छा देणं हे सुद्धा एक भाग्याचं लक्षण आहे. कारण सध्याच्या काळामध्ये साठी ओलांडलं हेच एकदम खतरनाक गोष्ट झालेली आहे. खतरनाक हा शब्द आपण तिथं वापरू, त्याच्या खाली अंडरलाईन करू. पण नव्वदीच्या पुढच्या माणसांना अण्णांच्या ह्या कार्यक्रमाला, ह्या त्यांच्या शहाण्णव्या सुरुवातीच्या वाढदिवसाला शुभेच्छा न देता जाणं हे काय बरोबर नाही. तर अण्णांचे आणि आमच्या आजोबांचे पण एकदम घनिष्ठ संबंध होते, बरोबर आहे ना अण्णा?
आजोबांच्या आई मला माहिती आहे.
म्हणजे ह्यांचे आणि आमच्या कुटुंबाचे सुद्धा संबंध आहेत. हे सुद्धा मी आता नेहमीच अण्णांना बघतो जाता येता, हात मी करत नाही पण ते तिथं बसलेले असतात आणि आज सुद्धा ते कार्यरत आहेत, ह्याच्यासाठी आनंदाची गोष्ट नाही. दुसरं एक आनंदाचं म्हणजे सांगायची गोष्ट अशी आहे की सासवडमधला शिंपी समाज, आपण सर्व समाजामध्ये ब्राह्मण समाजाला उच्च मानतो, पण हा समाजसुद्धा ब्राह्मण समाजाच्याच बरोबर आहे, म्हणजे वैचारिकदृष्ट्या हे आवर्जून खरं तर या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आता हे साहेब आता तीन देशा तीस देशामध्ये जातात, म्हणजे त्यांनी काम केलेलं आहे, आत्ताच सांगितलं आहे, म्हणजे केवढं मोठं काम आहे की तीस देशामध्ये जाणाऱ्या माणसाला तयार करणं ही काय छोटीशी गोष्ट नाही, अतिशय सुंदर गोष्ट आहे. आता सगळ्यांनी बोलून झालेलं आहे, अण्णा शंभरी पार करणार आहेत, याच्यामध्ये काहीच शंका घेण्यासारखं काहीच नाही. कारण आजसुद्धा जेवढे काही गोष्टी आहेत त्यांच्या शारीरिक किंवा बाकीचे सगळे जे विषय आहेत वाचनाचे म्हणा, एकदम सुदृढतेने ते करता येते, त्याच्यामुळं शंभरी ते गाठणारच आहेत याबद्दल काय संशय संशय नाही. माझ्या कुटुंबातर्फे आणि सासवडच्या आपल्या सगळ्या बांधवांतर्फे मी त्यांना शंभरी पार करण्यासाठी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.